आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांना बऱ्याचदा टार्गेट करून विविध प्रसंगांमध्ये स्पष्टपणे टीका केली आहे. दोन हजार तेवीस मध्ये आदित्य ठाकरे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या विदेश दौऱ्यावर टीका केली होती. यावर फडणवीस यांनी त्यांना चाइल्डिश म्हणत बालबुद्धीला उत्तर द्यायचं नाही असं वक्तव्य केलं. दोन हजार तेवीस मध्ये आदित्य ठाकरे यांनी राज्य सरकारकडून आणण्यात येणाऱ्या वाघनख्यांबद्दल प्रश्न उपस्थित केले. असं अनेक वेळा आदित्य ठाकरेंनी फडणवीसांना डिवचलंय आणि आत्ताही तेच घडलंय. कबूतरखाना बंद करण्यावरून कबुतरांची तुलना आदित्य ठाकरेंनी थेट एकनाथ शिंदेच्या आमदारांबरोबर करत फडणवीसांना म्हटलंय की कबूतर म्हणजे काय शिंदेचे आमदार नाहीयेत. हा संपूर्ण विषय नेमका काय आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Aditya ठाकरेंनी कबूतरखान्यावरून फडणवीसांवर शाब्दिक हल्ला केलाय आणि हे प्रकरण तितकंसं साधं नाहीये. मुंबई हायकोर्टाने कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले आणि त्यावर प्रशासनानं अंमलबजावणी सुद्धा सुरू केली. पण काही जैन आणि गुजराती संघटनांनी याला विरोध केला, कारण त्यांच्या धार्मिक परंपरांनुसार कबुतरांना दाणा पाणी घालणं हे पुण्यकर्म मानलं जातं. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्पुरती स्थगिती दिली आणि सांगितलं की कबुतरांना कंट्रोल फीडिंग सुरू ठेवावी. पण नेमकं इथंच आदित्य ठाकरे आक्रमक झाले. त्यांनी थेट फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना टार्गेट करत म्हटलं की ही कबुतरं काही शिंदेचे आमदार आहेत का ज्यांना कंट्रोल फीडिंग करायचं? या एका वाक्यात त्यांनी दोन मुद्दे सोडवले. एक म्हणजे कोर्टाच्या निर्णयावर राज्य सरकारने निर्णय न घेता गोंधळ उडवला आणि दुसरा म्हणजे शिंदेच्या गटातील आमदारांबद्दल त्यांनी टीका केली. ही टीका इतकी नेमकी आणि धारदार होती की माध्यमांमध्ये लगेच चर्चेचा विषय बनली. आदित्य ठाकरे यांची ही शैली नवीन नाहीये. मागच्या काही वर्षात त्यांनी अनेकदा फडणवीस यांच्यावर अशाच थेट शब्दात टीका केली आहे. पाहायचं झालं तर दोन हजार तेवीस मध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या विदेश दौऱ्यावर टीका करताना त्यांनी सरकारचा पैसा फुकट जातोय असा आरोप केला होता. त्यावर फडणवीसांनी त्यांना चाइल्डिश म्हणत दुर्लक्ष करावं असं म्हटलं होतं. पण यामुळे आदित्य ठाकरे काही थांबले नाहीत. उलट त्यांनी राज्य सरकारच्या प्रत्येक निर्णयावर प्रश्न विचारायला सुरुवात केली. मग ते वाघनख्यांचं प्रकरण असो किंवा मग मुंबईतील विकास कामं. कबूतरखाना प्रकरणात त्यांनी फक्त विरोध केला नाही तर उपायही सुचवले. ते म्हणाले की जर तिथे कबूतरखाना ठेवायचाच असेल तर लोढा जिथे वरळी सी फेजला बंगला बांधतायत तिथेच हा कबूतरखाना हलवावा. यावरून ते सरकारच्या दुटप्पी भूमिकेवर बोट ठेवत होते. एका बाजूला कोर्टाचा आदेश, दुसऱ्या बाजूला राजकीय मतांचं गणित. आदित्य ठाकरे म्हणतात की मी पालकमंत्री असताना दोनदा जैन देरासर वाचवलं होतं, पण सध्या मंत्री असलेले लोढा ते पाडू देतात आणि नंतर आंदोलनात जाऊन उभं राहतात. या सगळ्या गोष्टी पाहता आदित्य ठाकरेंना हा आत्मविश्वास केवळ त्यांची ठाकरे घराण्याची पार्श्वभूमी नसून त्यांनी घेतलेली जबाबदारी, अनुभव आणि त्यांचं समजून घेण्याचं व बोलून दाखवण्याचं कौशल्य हे सगळं त्यांच्या कॉन्फिडन्सचं मूळ आहे. ते केवळ विरोधासाठी विरोध करत नाहीत तर त्यांच्या प्रत्येक विधानामागे एक ठोस प्रश्न असतो, एक सार्वजनिक मुद्दा असतो आणि त्यामुळेच ते थेट मुख्यमंत्र्यांवरही निर्भीडपणे बोलतायत असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे.
त्यांनी जिथे फडणवीसांवर टीका केली तिथे ती वैयक्तिक नाही तर धोरणांवर होती. पण कबूतर म्हणजे शिंदेचे आमदार नाहीत ही त्यांनी वापरलेली भाषा टीका आणि विनोदाचा अचूक मेळ साधणारी आहे. यातून त्यांची राजकीय शैली लक्षात येते. मुद्द्यांवर ठाम पण प्रसंगी उपहासात्मक बोलून सत्ताधाऱ्यांवर दडपण टाकणारी असते आणि यामुळेच त्यांचं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचतंय. संपूर्ण कबूतरखाना प्रकरणात त्यांनी जसं राज्य सरकारला उघडपणे आव्हान दिलं, तसंच त्यांनी याआधीही अनेकदा सरकारच्या कारभारावर, त्यातल्या विसंगतीवर आणि दुटप्पी धोरणांवर बोट ठेवलंय. आता या प्रकरणातून हळूहळू स्पष्ट झालं की आदित्य ठाकरेंना आत्मविश्वास फक्त घराण्यापासून नाही मिळाला, तर तो त्यांच्या विचारांची स्पष्टता, जनतेशी संवादांचा आधार आणि राजकीय मुद्द्यांवर खुल्या भाषणांमुळे आलाय. फडणवीसांना ते डायरेक्ट टार्गेट करत नाहीत, पण ते सरकारच्या धोरणाला, निर्णयांना, विसंगतीवर मुद्दाम उघडपणे प्रश्न विचारतायत. त्यांच्या शैलीमध्ये विरोधाची भावना स्पष्ट दिसते, पण ती वैयक्तिक अपमानापेक्षा सार्वजनिक व्यवहार आणि हिताशी जोडलेली आहे असंही बोललं जातं. आदित्य ठाकरेंच्या या बदलत्या भूमिकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.